नमस्कार मी पंजाब दर अठ्ठावीसशे एकोणतीसच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाजला घ्यायचा सांगायचं झालं तर हा पाऊस आजच नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस एकोणतीस तीस दरम्यान जोराचा पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिमुष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचा दोन तारखेला एकदा जाळी धुईल जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष देतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं दोन ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस पडण ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पडं कुठं मुसळधार रोईल कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पड पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्र ज्या जिघाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं म्हणून हा अंदाज सर्वच राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा